मंचावर उपस्थित श्री अजय अग्रवाल, श्री सुधीर मेहता, श्री कामत, या कार्यक्रमास उपस्थित शहराचे गणमान्य नागरिक श्री मनोज पोचटजी, वैद्य साहेब दिसत होते, आता दिसत नाही. इथे उपस्थित सर्व बंधू भगिनीनो, पत्रकार बंधू भगिनीनो, आणि आता मुद्देमाल आज दोन कार्यक्रम एका सोबत होत आहे. वाहतूक रस्ता सुरक्षा सप्ताह निमित्ताने कार्यक्रम, ज्यामध्ये वाहतूक शाखेची वेगवेगळे प्रकल्पांचे उद्घाटन आणि सत्कार समारंभ होता. त्याचबरोबर शहराचे आज 184 मोबाईल धारक ज्यांचे मोबाईल फोन्स हरवले होते त्यांचे रिकवर करून त्यांना आज प्रदान होणार आहे. संख्या जास्ती आहे म्हणून निर्णय झाली की आमचे भाषणानंतर त्यांचे मुद्देमाल परतची कार्यक्रम व्हावी. म्हणून इथे उपस्थित सर्व नागरिकगण, आम्ही सर्वप्रथम आपल्याला आमचे तर्फे, आमचे पुणे शहर पोलीस दलांचे तर्फे आपल्याला नूतन वर्षाची हार्दिक शुभेच्छा देतो, बधाई देतो. आज सकाळी आमची एक कार्यक्रम MIT कॉलेजला झाली, जिथे अंदाजन 900 स्कूल्स, कॉलेजेस ऑनलाईन माध्यमातून आमच्यासोबत जुडले होते आणि तिथे वेगवेगळे विषयावर तिथे चर्चा झाली. आज आत्ता संध्याकाळी हे कार्यक्रम होत आहे. सर्वप्रथम आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की पोलीस दल जे काही त्यांच्याकडे मनुष्यबळ आहे, 11,000 अधिकारी कर्मचारी आमच्याकडे आहे. आम्ही 24 तास 365 दिवस लोकांचे अडीअडचणी, लोकांची जी अपेक्षा आहे ते पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो. त्यामध्ये गुन्हेगारीवर नियंत्रण असो, त्यावर कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणे असतील, VIP security असतील, ट्रॅफिकचे योग्य नियोजन, ज्यामध्ये इन्फोर्समेंट, ज्यामध्ये शिस्ती, ज्यामध्ये ॲक्सिडेंट प्रतिबंध उपाययोजना, असे वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळे जबाबदारी पोलीस दलावर आहे. आणि पोलीस दल जे काही मनुष्यबळ आहे त्याचे जास्तीत जास्त वापर करून हे सर्व काम करण्याचे प्रयत्न करत असते. त्याचबरोबर त्यामध्ये टेक्नॉलॉजीचे काय वापर आमचे पोलिसिंग एफर्ट्समध्ये करता येईल त्याचे योग्य विचार करून CCTV cameras असतील, मनोज पाटील साहेबांचे संकल्पनेतून PTP app, अशा सारखे जे कम्युनिटी इन्व्हॉल्वमेंट, वेगवेगळे प्रकल्प आणि टेक्नॉलॉजीचे वापर असे आम्ही करून आमच्यावर जे जबाबदारी आहे लोकांची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही करत असतो. परंतु आम्ही नेहमी सांगत असतो की ही 11,000 पोलीस अधिकारी कर्मचारी, पुणे शहर सारखे 600 स्क्वेअर किलोमीटरची क्षेत्र, ज्यामध्ये आम्हाला 24 तास हजर राहायचे. लोकांची अपेक्षा असते की काही अडचण झाला की लगेच पोलीस तिथे पोहोचायला पाहिजे. पोलिसांचा अशी अपेक्षा असते की पोलिसांकडे काही जादूची छडी असावी, जे जिथे काही अडचण झाला पोलीस तिथे पोहोचायला पाहिजे. ही सर्व जबाब.